बघितलं बघितलं.
बघितलं काय? कशी गाय आहे माझी, कशी गाय माझी.
बघितलं बघितलं.
हा कशी काय बघितली बघितली.
आता मला सांगा, एवढ्या घाईमध्ये आणि एवढ्या गडबडीमध्ये कशाला बोलवलं?
हा बघितली काय? कशाला बोलवला?
हा,
देवाने आपल्याला कामगिरी सांगितली.
देवाने आपल्याला कामगिरी सांगितले.
कामगिरी सांगितली.
अरे पण ते एक वेळा पातलीवर मार, पण पोटावर मार नको.
का नाही? बरोबर आहे.
नाही ना, पोटावर नाही म्हणणार.
बोल मला कशाला बोलवलं?
देवाने कामगिरी सांगितली. 16 सहस्र 108 गोपिकांचा मेला थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले आहेत.
हा, असं म्हणतोय
हा, त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे.
प्रतिबंध करायचा.
हा, प्रतिबंध करायचा,
अरे
बंद करायचे अगदी.
बंद करायचा.
अरे पण तो करायचा कसा?
करायचा कसा?
हा,
आता तू काय ते कसं करणार ते बघ.
असं म्हणतोय, मला ऐकू दे.
हा, त्या काठीचा टोक काकडा बघ.
बघ काठीच्या टोका समान बघ.
असं म्हणतोय तो बघले बघायलाच पाहिजे, नाही तर दिसणार नाही.
होय होय. हा, बघायलाच पाहिजे.
दिसणार नाही.
नाही दिसणार. बघ नीट बघ.
शाबास शाबास, वा वा.
अरे पेंड्या,
काय झालं?
अरे काय झालं रे?
अरे गेल्या गेल्या दही आणि दूध नाही.
नाही मग काय भेटलं?
मग काय
अरे नसता लाडू भेटले.
लाडू भेटले?
हा, अरे मेल्यानं तुम्ही सांगता दही आणि दूध काय ती मजा आहे.
भेटले.
अरे तुला दिलंच नाही, तुला दिला नाही.
हा? मला दिला नाही, येऊ जाऊन
हा, परत जाऊन ये, जाऊन ये परत.
हा, जाऊन ये जाऊन ये.
बघ. आता नाही, आता ऐकणार नाही, आता एकदम दमात आणि दाबात आणि ऐती कसं?
आता ऐकूच नको.
आ आ आ.
जाऊन ये लवकर ये जा.
येऊ?
हा, ये ये.
चल येतो मग.
हा, ये.
सुरुवात.
सुरुवात.
हा.
काय रे,
अरे बापरे. अरे हा काय जमणार नाही, अरे हे काय जमणार नाही
काय जमणार?
जमणार नाही.
बाबा. लय भारी, अरे लय भारी.
लय भारी.
मला वाटतं माझ्या दमल, पण ते काय जमणार नाही.
नाही जमणार नाही.
आपल्याला तिघांना पण जावायला लागेल.
तिघांना पण जायला लागेल.
जायला लागेल.
जायला लागेल.
हा.
अगं ए मावशे,
कोण रे? तुम्हाला म्हणतात तरी कोण?
आम्ही तीन तीन माणसं आहेत, जनावर नाही.
कृष्णा देवाच्या संगतीच्या सवंगडी.
संगडी. तुझ्या काय पाठीमागे कोण लागले गोल काय?
होय होय, घोडा लागला पाठी.
हा? कोणाला घोल्यासारखा गला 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 बोलतोय? ए, मार नको.
नाही मारत नाही, तुला मारत नाही.
हा, मारायचं नाही.
मावशी बघ काय बोलते ती.
ए मावशे, काय बोललीस मला तू?
काय रे? तुम्हाला म्हणतात तरी कोण?
मला म्हणतात कोण?
कोण?
मी थांबतो, थांबतो ना मी.
सांग
सांग ना.
मी काय घाबरणारा नाही.
सांग सांग लवकर सांग.
सांग.
अरे मी अजिबात घाबरत नाही, फक्त तोलाचा पितो.
काय बोलतोस काय?
मावते, हा पेंड्या. ए तिकडा कुठं बघतो? हा पेंड्या आणि हा तिघा आणि हा हंगडा.
ए हंगडा
कुठं कुठे गेला? कोण
अगं मावशे, हा बघ गवळेडा.
कुठे आहे?
अगं मावशे, हा बघ कुठली
काय कुठले? कुठे आहे?
ही बघ.
अरे ही सिंगल आहे.
मग काय आहे?
अरे ही माझी छान आहे, छान.
छान आहे.
हा, मावशीला कमी दिसत, चार चार डोलं लावून दिसते. पोरगी पण तशीच. काय खावाय खावा. ए ए मावशे, तू एवढे चार डोलं लावले पण ते काय कामात आहे?
काय रे? काय?
ए
ए, हात ठेवत नाही.
हा ठेवत नाही.
काय झालं मग आता? असा का ढकलतोय तो? हो, नंगडा बघ.
हा? ए मावशे, मावशे, तुला म्हणायचं काय? तुला म्हणायचं काय?
तुम्हाला म्हणतात तरी कोण?
अरे मी सांगितलं, हा पेंड्या, हा छिदा आणि हा लंगडा.
लंगडा.
नंगडा?
मग?
तुझ्याकडे कायदा वगैरे आहे का?
हा, आता आली की नाही लाईनीवर?
लाईनवर आली.
आली की नाही लाईनीवर?
आली
हे आहे ना?
वाचून दाखवा, वाचून दाखवा.
अरे तू जवळ येत नाही इथं. कसा वाचून दाखवतो बा पटापट.
दाखव दाखव दाखव.
दाखव इथं फुले. हा आहेत आता. ए
हात ठेवा.
कृष्ण देवांचा हुकुम आला, बंद करा त्या गवळणीना. कृष्ण देवांचा हुकुम आला, बंद करा त्या गवळणीना. ऐका कायदा मुचा, या गोकुळचा राजा कृष्ण कन्हैया माझा. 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 हुकुम आला, बंद करा त्या गवळणीना. कृष्ण देवांचा हुकुम.
मला बंद करा गवळणीना.
ऐका कायदा मुजा या
गोकुळचा राजा कृष्ण कन्हैया माझा, या गोकुळचा राजा कृष्ण कन्हैया माझा, गोकुळचा राजा कृष्ण कन्हैया माझा, या गोकुळचा राजा कृष्ण कन्हैया माझा.
गोकुळच्या मी गवळणी मत घेऊन जाणार बाजारी. गोकुळच्या मी
गवळणी मठ घेऊन जाणार बाजारी.
कंस मामाच्या या नगरी दया दुधाची विक्री करे. दया
दुधाचे विक्री करे, दया दुधाचे विक्री करे.
हे नाही जाऊ देणारे रस्ता बंद ग तुझा. या गोकुळचा राजा कृष्ण कन्हैया माझा. या गोकुळ
राजा कृष्ण कन्हैया माझा, या गोकुळचा राजा कृष्ण कन्हैया माझा, या गोकुळचा राजा कृष्ण कन्हैया माझा, या गोकुळचा राजा कृष्ण कन्हैया माझा.
कृष्ण देवांचा हुकूम आला बंद करा त्या गवळणीना. कृष्ण देवांचा हुकूम आला बंद करा त्या गवळणीना. ऐका कायदा मुचा या गोकुळचा राजा कृष्ण कन्हैया माझा. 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 ए शाबाश, वा वा.
अरे कायदा ऐकला तुमचा, पण तुमचं म्हणणं तरी काय?
ऐकलास ना? अरे इकडे फुले.
अरे
अरे आमचं असं म्हणणं आहे, आमचं असं म्हणणं आहे. काय म्हणणं आहे माहिती आहे?
हात ठेवायचा नाही, मग काय ठेवताय?
मी हात नाही ठेवत, पोपट ठेवलाय.
होय का?
आमचं असं म्हणणं आहे, आमच्या कायद्याप्रमाणे बसावं लागेल.
हा हा वाट लावतोय डोकं एकसारखं मध्ये यायचं.
ठीक आहे मुलीनो, जमलं तुम्ही थोडा वेळ विश्रांती घेऊया.
हॅलो मावसोबाई. बरं मावसो.
बसा तर.
हा बसा बरोबर. बसल्या काय?
बसत नाही.
हा?
मावती बसत नाही.
नाही, तिला आता बस बसव तू.
मावती बसत नाही.
नाही बसत.
आता म्हणतोय मग तुम्ही काय घालता?
होय.
नाही, आम्ही काय करत आहोत?
तुम्ही काय घालता?
तुला कशाला आम्ही बोलावलेला?
अरे तुम्ही दोघं जण कशाला जेवायला आलो इकडे जेवायला?
मावशीला तू बसवून ये, आम्ही जातो.
मावशीला बसवून ये.
तू खाय, तू हवलाच आहे, खाया पुरताय तू. हा, जा जा. ए बाजू इकडं. ए मावते,
शाबाश.
अरे
प्रेमाने बोलू. मावते, ए अरे हात मी अजिबात लावत नाही.
हात लावायचा नाही. अरे पेंदे सुद्धा गेले, तू कशा थांबलेला?
अरे तू आहेत म्हणून मी थांबलोय.
अरे मी सामान्य बसले ते सामान्य उठत नाही बघ.
अगं मी 7व्या महिन्यात आहे ना उठवायला.
कशाला? हा असं बोल.
हा ए मावते, तू मंगातपासून बघतोय सर्वांची घेते फटाफटा.
काय?
हॅलो
अरे नाव बोलतो मी.
हा बोल ना.
अरे मी काय केलंय, माझं तर घेतलंच पाहिजे.
तुझं घेतलं पाहिजे.
मग मस्त पाहिजे हा एकदम
ऐक, घेते
हॅलो.
अरे
नर्मदा नारायण गोसावी माहेर वसीन, नर्मदा नारायण गोसावी माहेर वसीन यांच्याकडून गवळणीसाठी 101 रुपयाचे पारितोषिक आले. तसेच गायसाठी 51 रुपयाचे पारितोषिक आले. श्री नवलादेवी नाट्य नमन मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
घेते हा, लक्षात ठेव,
लक्ष देतोय तुझ्याकडं मी.
लक्ष ठेव.
हा ठेवतोय ना तुझ्याकडं.
परवाच झालं माझं लग्न.
हा
अरे परवाच झालं माझं लग्न.
हा
लग्नामध्ये होता बुधा डीजेवाला.
शाबाश
लग्नामध्ये होता बुधा डीजेवाला.
पण आज आहे काय?
पेंद्या तुझं नाव घेते, झुकेगा नाही साला.
हा हो
शाबाश
मावते,
तुझं नाव घेतलं, आता तू पण माझं नाव घे की.
हे आता कसं मावते?
अरे तुझं नाव घेतलं ना.
अरे मी कधी बाप्या माणूस नाव घेतो काय?
अरे घेतात की आता.
आता घेतात मग आता कसं घेऊ?
हा मग
मग आता घ्यायलाच पाहिजे, घ्यायलाच पाहिजे.
घे घे घे, नाव घे घे घे.
घेऊ पण एकदम बघ कसं मस्त पैकी घेतो. हा मावते कुठे गेले?
हा इथं इथं आहे.
आहेत ना? हा ए मावते, तांदळाला म्हणतात इंग्लिश मध्ये राईस.
शाबाश
तांदळाला म्हणतात इंग्लिश मध्ये राईस. आणि या मावशीचं नाव घेतो, ही माझी पहिली चॉईस.
शाबाश. वा वा.
तू बघ हे, तुझ्या मिशापेक्षा माझा नवरा सुंदर आहे माहितीये घरी.
अरे मी हाय ते बोललो.
कुठल्या जंगलामधून आलायस?
अरे कुठल्या पण जंगलामध्ये येऊन जाऊ दे, पण मी हाय ते बोललो. हा माझ्या तोंडाने बोललोय.
अरे तुझ्यापेक्षा माझा नवरा सुंदर आहे.
आता म्हणते
काय काय तुझ्या मिशा तोड आहे.
शाबाश. ए शाबाश. वा वा वा.
शाबास, शाबास, वा वा,
हे बसलीत काय?
शाबास.
आलो हा? ए, आलो जातोय बाबा. ए मावत्या थांबालो ना.
चला तारा आवरा पसारा,
गायक वन साइड आहे.
चला तारा आवरा पसारा, बाजारी जायाचे हाय, गवळ्याची गवळण हाय हिरा तारा, गवळ्याची गवळण हाय ही राधा, गवळ्याची गवळण हाय. चला हिरा
मस्त नाचतो.
चला तारा आवरा पसारा, चला तारा आवरा पसारा, बाजारी जायाचे हाय, गवळ्याची गवळण हाय हिरा तारा, गवळ्याची गवळण हाय हे राधा, गवळ्याची गवळण हाय.
याच्या पायाचा ठोका मस्त आहे.
मथुरेचा घाट उघडवारी, चला चढूया करा ग घाई. आनंदाचा काना येईल वाटेला, फसवून जाऊ त्याला ग बाई.
आला पुनीच्या पुनी येईल वाटेला, लपुनीच्या पुनी येईल वाटेला, उचला ग बर बर पाय, गवळ्याची गवळण आहे हिरा तारा, गवळ्याची गवळण आहे ही राधा, गवळ्याची गवळण आहे. चला तारा आवरा पसारा, चला तारा आवरा पसारा, बाजारी जायाच आहे, गवळ्याची गवळण आहे हिरा तारा, गवळ्याची गवळण आहे ही राधा, गवळ्याची गवळण आहे. शाबास.
गवळणी ताटमाट करून होते बाजार चालले आहेत. त्यांचा रस्ता आपल्याला प्रतिबंध करायचा आहे. जाणांनी उभे राहा.
तुम्हाला म्हणतात तरी कोण?
श्रीकृष्ण भगवान.
श्रीकृष्ण भगवान असे नसतात.
मग कसे असतात?
पायी पद्मा मोमीरा मस्तकी तुरा, सोन्याचे विठ्ठल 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 करत असतात.
राधे राधे, तुझे म्हणणे बरोबर आहे. तुझ्या मेल्याकरता मला आठ आठ नटावे लागले.
सांगा की जन्म गुन्हा.
ऐक तर. देवकीचा बाळ मी गताना, नंद यशोदेचा मी काना. देवकीचा बाळ मी गताना, नंद यशोदेचा मी काना. राधे तू ऐकना माझी जन्म कुणा, राधे तू ऐकना माझी जन्म कुणा. ऐकना ऐकना ऐकना.
वॉक पण घेणार आहे.
देवकीचा बाळ मी
अथर्व अथर्व भारी नाचतोय उलट.
काय?
अथर्व भारी नाचतोय.
तू ऐकना माझे जन्म पुन्हा राधे, तू ऐकना माझे जन्म पुन्हा, ऐकना ऐकना ऐकना.
पहिला अवतार राधे मत्स्य मी धरिला, संकासुराला गरणी वदिला.
संकासुराला रण वगेला, संकासुराला रण वगेला.
दुसरा अवतार राधे कुर्म मी धरिला, रेणुका पोटी मी जन्म घेतला.
रेणुका पोटे में जन्म घेतला, रेणुका पोटे में जन्म घेतला.
ऐकना ऐकना ऐकना.
देवकीचा बाळ मी जाताना, नंद यशोदेचा मी काना. देवकीचा बाळ मी जाताना, नंद यशोदेचा मी काना. राधे तू ऐकना माझे जन्म पुन्हा, राधे तू ऐकना माझे जन्म पुन्हा, ऐकना ऐकना ऐकना.
तिसरा अवतार राधे वराह धरिला, दैत्य जनांचा प्राण घेतला.
दैत्य जनांचा प्राण घेतला, दैत्य जनांचा प्राण घेतला.
चौथा अवतार राधे नृसिंह धरिला, भक्त प्रल्हाद मी रक्षिला.
भक्त प्रल्हाद मी रक्षिला, भक्त प्रल्हाद मी रक्षिला.
ऐकना ऐकना ऐकना.
देवकीचा बाळ मी जाताना, नंद यशोदेचा मी काना. देवकीचा बाळ मी जाताना, नंद यशोदेचा मी काना.
राधे तू ऐकना माझे जालो माकुना, राधे तू ऐकना माझे जालो माकुना, ऐकना ऐकना ऐकना.
पाचवा अवतार राधे वामनी धरिला, पडिला पाताळी मी दाळीला.
पाताळी
सातवा अवतार राधे परशुराम धरिला, शत्रुनाशा मी गवदाला.
शत्रुनाशा
ऐकना ऐकना ऐकना.
देवकीचा बाळ निघताना, नंद यशोदेचा मिताना, राधे तू ऐकना माझे जालो माकुना, राधे तू ऐकना माझे जालो माकुना, ऐकना ऐकना ऐकना.
सातवा अवतार राधे श्रीरामी धरिला, कपटी रावणाचा मी गवदाला.
कपटी रावणाचा मी गावाला, कपटी रावणाचा मी गावाला.
आठवा अवतार राधे कृष्ण मी धरिला, दुष्ट कंसाचा मी गवदाला.
दुष्ट कंसाचा मी गावाला, दुष्ट कंसाचा मी गावाला.
ऐकना ऐकना ऐकना.
देवकीचा बाळ निघताना, नंद यशोदेचा मिताना, राधे तू ऐकना माझे जालो माकुना, राधे तू ऐकना माझे जालो माकुना, ऐकना ऐकना ऐकना.
ए शाबास शाबास, वा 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 वा, शाबास, ए वा वा, शाबास शाबास.
राधे, ऐकलीस माझ्या गुन्हा?
हो, तुझं म्हणणं तरी काय?
अशिंदानी आणि गोकुळ निघून जा.
हॅलो, प्रांजल चंद्रकांत गोसावी यांनी कृष्णाच्या कामासाठी 51 रुपयाचे पारितोषिक आलं आहे. ऋषभ महादेव, आदित्य महादेव यांच्याकडे सुद्धा कृष्णाच्या कामासाठी 101 रुपयाचे पारितोषिक आलं आहे. तसेच वसंत सीताराम गुरव, वसंत सीताराम गुरव, गाव शेंबवडे यांच्याकडे सुद्धा कृष्णाच्या कामासाठी 101 रुपयाचे पारितोषिक आले. नवलाई देवी नाट्य नमन मंडळ आभार आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
कशावरून जा तुम्हाला राधा आहे. राधे थांब, तू सातव्या आता दिलं होतं पूर्ण कर.
राधा.